गणेश मंडळाला ती पाचशेची नोट. मिरच्या नाही पण मिरच्या नाही मित्रांनो. हॅलो, नमस्कार. गणेश मंडळ गणेश मंडळ. हॅलो, नमस्कार गाईज, AryanGaikwadvlog मध्ये आपलं सर स्वागत आहे. आणि तुम्ही बघताय AryanGaikwadvlog. पुन्हा नवीन एका ब्लॉग मध्ये आपलं सर स्वागत आहे. हॅलो, बघा कांदा चिरतोय. गरमी खूप होते गरमी. हॅलो, नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. हॅलो हॅलो, हाय. आठ वाजलेले, लवकर आलो आज लाईव्ह मध्ये. आता मिरच्या एक नाही पाहावं लागेल, मिरच्या नाही, मिरच्या आणायचं विसरलो मी. हॅलो, खिचडी बनवतोय, खिचडी खिचडी बनवतोय गाईस. खिचडी बनवायची मला. गणेश मंडळाला देते पाचशेची नोट. हॅलो, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. AryanGaikwadvlog मध्ये आपलं सर स्वागत आहे. आणि गरमी खूप होते, गरमी खूप आहे, त्याच्यामुळं अं, हे केलंय मी, असाच लावू. हॅलो, मिरच्या नाही राहिला. दोन मिनिट थांबा, मिरची आणतो मी. भाभी, वो रईस के पास दो तीन मिर्चा भेज दो ना.
रईस, दो तीन मिरचीला. हॅलो हॅलो, नमस्कार. गणेश मंडळा बस. अरे इतने काय को दिए भाभी ने? ये लेके जा, इतने लेके जा. हमारा कल आने वाला है, ज्यादा नहीं होना मेरे को. हॅलो. बघा, खिचडी करायची आहे. कांदा कापलेला आहे, कांदा कापून झालेला आहे. खिचडी बनवायची. मिरच्या कट करतोय. माणसाने स्वावलंबी असावं. कोणाच्या म्हणजे बायको, आई, बहीण बाहेर गावी गेल्या कुठं तर असा अडवणूक नको व्हायला की हॉटेलमध्ये जायचं, मग बाहेरचं खायचं. बाहेरचं हायजेनिक नसतं जास्त. त्याच्यामुळं घरच्या घरी सोप्या सोपं जे करता येईल, पोहे बनवता येतात मला, खिचडी बनवता येते, भाजी बनवता येते. अथर्व मलसे, हॅलो हॅलो अथर्व भाऊ, हॅलो. तर अं, कोणावर अवलंबून राहू नका. सोप्यात सोपं तुम्हाला खिचडी वगैरे बनवता येत असेल तर खिचडी नक्की. हॅलो अथर्व भाऊ, हॅलो, नमस्कार. सोप्यात सोप्या खिचडी बनवायची. हे बघा, तांदूळ घेतलेले एकट्या पुरते मला भरपूर होऊन जातात. अं, रात्री पण अं, खाऊ शकतो मी आणि सकाळी नाश्ता पण करतो त्याच्यात. धुवून घेऊया तांदूळ थोडं. तांदूळ थोडे धुवून घेऊ, म्हणजे तांदूळ भिजतात चांगले. काबुली चणा पण आहे, काबुली चणा पण हे आणि डाळी दुळी टाकायच्या चांगल्या. हे बघा पाणी. हॅलो, हाय.
हा तांदूळ आहे बघा, त्याला काय म्हणतात? पल्लवी ताई हाय ताई. बघा हा तांदूळ आहे, काली मूछ तांदूळ आहे, हा बारीक बारीक असतो पण भात खूप टेस्टी लागतो. काळी मूछ आहे, तीन हजार बत्तीसशे काहीतरी याचा रेट आहे. मी जास्त आणून ठेवलेले. आता स्टार्टिंगला एवढा खूप मोठा होईल, छोटं पातेलं आणावं लागेल ना रे. छोटं पातेलं आहे माझ्याकडं, एक मिनिट. तीन पातेले आहेत, तीन पातेले. पातेलं गेलं कुठं? दुसरं दुसरं पातेलं इथं आहे. याच्यातच बनवूया, कढईत बनवत नाही मी, त्याच्यात आता बनवून घेऊ आपण. हॅलो हाय हाय ताई. बघ स्वयंपाक बनवायचा मला आता, खिचडी बनवायची आहे. अगोदर गॅस चालू करून घेऊ. मसाला वगैरे हळद वगैरे सगळं घ्यायचं. डाळी पण घेऊ, एक दोन एक दोन डाळी पण टाकूया आपण. हाय दिसतोय एक ताई मी? हा आता दिसेल. हॅलो, लाईव्ह मध्ये जास्त येत नाही आता मी, लाईव्ह मध्ये बंद बंद झालं यायचं, कारण काय सगळं. अरे काडी तिथपर्यंत नाही उतरत वीज बी, सॉरी. करण is गे हाय. माझी कमेंट दिसत नाही आहे का भाऊ? दिसते दिसते ताई, दिसते दिसते तुझी कमेंट दिसते, पण मी थोडं बाहेर गेलतो. दिसतंय कमेंट दिसताय ताई, तुझ्या कमेंट दिसतायत, कमेंट दिसतायत, दिसतायत, सगळ्यांच्या कमेंट दिसतायत. स्वयंपाक करतोय ताई, स्वयंपाक स्वयंपाक करायचा आपल्याला. शेंगदाणे टाकत नाही, शेंगदाणे टाकतो आता, शेंगदाणे. हॅलो दिसतंय ताई, दिसतंय दिसतंय. खिचडी बनवतोय, शेंगदाणे थोडे हे करून घेतो. हॅलो करण इतके कोण आहे? करण इतके अं, कुठून बोलताय भाऊ आपण? पल्लवी ताई बोलते. हॅलो दिसतंय सगळ्यांना दिसतंय मला. सबका दिखता है भाई को, भाई को सबका दिखता है. आधी शेंगदाणे थोडे गणेश मंडळाला देते पाचशेच. पाणी बेसते, पाणी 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 पाणी. सुनील भागवते मला हॅलो, कमेंट दिसते ताई, कमेंट दिसते, कमेंट दिसते तुझ्या. हॅलो, मी दिसत नाही का? आता दिसेल. दिसते ताई, दिसते, कमेंट दिसते, सगळं दिसते. थोडा मॅगी मसाला टाकूया, मॅगी मसाला, थोडा मॅगी मसाला पण टाकतोय मी टेस्ट साठी. मला आवडतं मॅगी मसाला वगैरे टाकून. वास खूप छान येतोय. मीठ टाकायचं राहिले. मीठ टाकलं का मी? मीठ टाकलंय का? गणेश मंडळाला.
गॅस थोडा फुल करू. हॅलो, सतरा जण बघतायत फक्त, सतरा जण बघतायत फक्त. हॅलो, गणेश मंडळाला देती पाचशे. हॅलो, आवाज येतोय का? चालू आहे. हा जो ग्रीन लाईट दिसतोय तो माईकचा आहे, तसं काही समजू नका. हॅलो, बोलतोय बोल. दिसतायत कमेंट सगळ्याचे दिसतायत मला, पण दहा जण बघतायत. चला बाय गाईस, नंतर परत एकदा लाईव्ह मध्ये येतो.